विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण दोन कार्यक्रम एकत्रितपणे साजरे करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्वांचे मित्र, मास्टर माइंड करिअर अकॅडमीचे संचालक आदरणीय श्री सायंबर सर, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि उपक्रमशील प्राचार्य श्री बेरड सर, रेणुका माता प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री नरवडे सर, माझे सहकारी मित्र श्री कांडेकर सर, होले सर, पांडुळे सर, या ठिकाणी उपस्थित इयत्ता 11वीचे पालक बंधू भगिनी, खरं तर ज्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन होतं आहे असे 12वीचे विद्यार्थी आणि ज्यांच्यासाठी खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन प्रयोजन आहे असे 11वीचे नव्यानं प्रवेश घेतलेले आणि कालपासून ज्यांचं कॉलेज खऱ्या अर्थाने सुरू झाले असे 11वीचे लाडके गोंडस विद्यार्थी. जाणीवपूर्वक शब्द वापरतोय मी, काही गोष्टी क्लिअर करणारे म्हणून चांगले शब्द बोलायचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कॉलेजची अगदी स्थापनेपासूनची म्हणजे 2000 सालापासूनची एक परंपरा राहिलेली आहे की प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला 12वीचे विद्यार्थी नवीन येणाऱ्या 11वीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतात आणि ज्यावेळी बॅच संपते शैक्षणिक वर्षाच्या शेवटी 11वीचे विद्यार्थी 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन परीक्षेसाठी निरोप देतात. आणि ही परंपरा आज 25 वर्ष झाली, आज देखील अखंडितपणे आदरणीय प्राचार्य श्री बेरड सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि त्यामुळं या परंपरेचा भाग म्हणून खरं तर आज या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण करत आहोत. प्रामुख्याने चालू वर्षी इयत्ता 10वीचा निकाल लवकर लागला, 12 मेलाच चालू वर्षी निकाल जाहीर झाला आणि सुरू झाली खरं तर आपल्या मनाची घुसमट, पालकांची घुसमट, एक गोंधळ, कारण आत्तापर्यंत पहिली ते दहावीपर्यंत सरळ चालू होतं, पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी असं करत करत आपण दहावीपर्यंत आलो. पण दहावीनंतर खऱ्या अर्थाने आपल्या समोर बऱ्याच अशा वाटा होत्या. आर्ट्स होतं, कॉमर्स होतं, सायन्स होतं, पॉलिटेक्निक होतं, डिप्लोमा होतं, अशा बऱ्याच वाटा आपल्यासमोर होत्या. आणि आपल्या मनामध्ये, आपल्याच बरोबर आपल्या पालकांच्याही मनामध्ये एक संभ्रम होता की आता पुढं काय करायचं. हेच खरं आपलं मिशन ॲडमिशन होतं. ऑनलाईन पद्धतीनं चालू वर्षी ही जी प्रक्रिया आहे प्रवेशाची ती राबवली गेली आणि त्यामुळं दरवर्षी जे 1 जुलैला सुरू होत असतं आपलं कॉलेज त्याला 21 जुलै उजाडला, म्हणजे जवळपास 21 दिवस आपलं कॉलेज उशिरा सुरू झालं. अर्थात ते आमच्याही हातात नव्हतं, अजून बरेचसे कॉलेज सुरू झाले नाहीत, तरी देखील मुलांचं नुकसान होऊ नये हा एक सकारात्मक दृष्टिकोन मनात ठेवून आदरणीय सरांनी बाकीचे कॉलेज अजून सुरू झाले नाहीत तरी देखील भाग्योदय कॉलेज मात्र कालपासून या ठिकाणी सुरू झालं आहे. आपण कला शाखेवर ठाम राहून आपल्या पाल्याचा आपल्या विद्यालयात कला शाखेला प्रवेश घ्यायचा आहे या विचारावर ठाम राहून आपलं जे मिशन ॲडमिशन 1-1.5 महिना चालू होतं ते या ठिकाणी थांबलं. खरं तर एक गोष्ट आवर्जून मी या ठिकाणी पालकांसमोर क्लिअर करेल की बऱ्याच जणांच्या मनात अजूनही संभ्रम असेल की आपला मुलगा कला शाखेत शिकतोय. काही मुलांनाही असा न्यूनगंड निर्माण झालेला असेल, मी काय कला शाखेत शिकतो, खूप सोपी शाखा आहे, त्यात काही खूप अभ्यास नसतो किंवा त्यातून खूप काही करिअर संधी नसतात. पण पहिल्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित करण्याचा हेतूच मुळात हा आहे की आपला जर असा गैरसमज असेल की कला शाखेला कुठलंही महत्त्व नाही, तर तो कृपया काढून टाकावा. कारण कुठलीच विद्याशाखा, आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो किंवा इतर कुठली विद्याशाखा असो, कुठलीही विद्याशाखा कमी अगर जास्त महत्त्वाची नसते. प्रत्येक विद्याशाखेचं निश्चित असं महत्त्व ठरलेलं असतं, त्या त्या विषय गटानुसार ते महत्त्व असतं. फक्त एक संभ्रम असा निर्माण झाला आपल्या मनात की कला शाखा म्हणजे सोपी आहे आणि त्याच्यात कुठली करिअर संधी नाही. याच्या उलट आम्हाला करायचं आहे. खरं तर आमच्याकडे कला शाखा आहे, जे 11वी 12वीचे मुलं आहेत कला शाखेतून शिकणार आहेत, पण कला शाखेतून शिकत असताना काय काय सेवा संधी उपलब्ध होऊ शकतात हे सांगण्याचा खरा मानस या ठिकाणी आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला अधोरेखित झाल्याशिवाय राहणार नाही. सामान्यपणे आत्तापर्यंत 10वीपर्यंतचं जे आपलं शिक्षण होतं ते एका वर्गातून दुसऱ्या वर्गापर्यंतचं होतं, पण 11वी 12वीकडं पाहत असताना तुम्हाला थोडंसं सजग होऊन, थोडंसं स्वतःच्या करिअरच्या दृष्टीनं किंवा भविष्याच्या दृष्टिकोनातून जागरूक होऊन त्या शिक्षणाकडे पाहणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत असं झालंय की आपण शाळेत येतोय, पालक पाठवतायत, शाळेत शिकतोय, शिक्षक शिकवतायत ते ऐकतोय, जो अभ्यास सांगतायत तो आपण करतोय, तो करत होतो, तर कोरत आलेलो होतो, घरी गेलो घरचे कामं सांगतायत ते केलेत आपण. पण आता तसं नाही आहे. आत्तापर्यंत आपण कुमार भारती होतो, आता युवक भारती झालोय. युवक या शब्दाला खूप महत्त्वाचा अर्थ आहे असं मला जाणीवपूर्वक वाटतं. युवक आहोत म्हणजे आपल्याला आपलं भवितव्य चांगल्या प्रकारे कळतं आणि जर आपण युवक आहोत तर आपल्याला आपल्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी निर्णय घेणं किंवा काहीतरी मला जीवनात बनायचं आहे असं ठरवणं हे खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आज जो दोन कार्यक्रम एकत्रित साजरे होत आहेत, एक म्हणजे 11वीच्या मुलांचं स्वागत आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन, या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवर्जून 11वीच्या आणि इव्हन 12वीच्याही मुलांना आवर्जून सांगेल की तुम्ही ध्येयवादी असणं खूप गरजेचं आहे. खरं तर आपल्या जीवनातले सगळ्यात महत्त्वाचे वर्ष कोणते, तर मी म्हणेल 11वी आणि 12वीचं वर्ष हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणावं लागेल. कारण हे 2 वर्ष आपल्या जीवनातले असे आहेत की आपण घडलो तरी या 2 वर्षात आणि आपण बिघडलो तरी या 2 वर्षात. यामध्ये आपल्या एकूणच व्यक्तिमत्वात खूप असे बदल होत असतात. हा असा उंबरठा आहे आपल्या जीवनातला, ज्याला वादळी अशांततेचा काळ देखील म्हटलं जातं. जो या 2 वर्षात स्वतःला सावरू शकतो तो निश्चितपणे भावी आयुष्य सुखासमाधानाचं आणि यशस्वी जगू शकतो. जो या टप्प्यामध्ये वाहवत जातो, चुकीच्या मार्गाने जातो, तो मात्र अपयशी ठरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन करण्याचा जो मानस आहे तो हाच आहे की या 2 वर्षात आपल्याला स्वतःला आपल्याला जपता आलं पाहिजे आणि ते जपता यावं खऱ्या अर्थाने, त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आणि प्रयोजन आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. एक रॉबर्ट फ्रॉस्ट नावाचा कवी आहे, ज्याच्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep and miles to go before I sleep and miles to go before I sleep. ओळी चारच आहेत, खूप साधे साधे शब्द कवीने त्याच्यात वापरलेत, पण अगदी जीवनाचं तत्वज्ञान त्या कवीने त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. The woods are lovely, dark and deep म्हणजे काय? कवी काय खऱ्या खुऱ्या जंगलातून चालला नाही की जे खूप सुंदर आहे, पण मुळात तुम्ही आजूबाजूला जर बघितलं तर खूप साऱ्या प्रलोभनाने भरणाऱ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. टीव्ही आहे आपल्या घरात, तुमच्याकडे मोबाईल आहे, ज्याचं प्रलोभन आपल्याला आहे, त्याची आवड आपल्याला निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं काय होतंय, आपण थांबलो जातोय. ज्या मार्गाने खरं तर आपण जायला पाहिजे तो मार्ग आपला थांबला जातोय आणि चुकीच्या मार्गानं आपलं मार्गक्रमण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून कवी म्हणतोय, the woods are lovely, dark and deep. पण पुढचं वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे, but I have promises to keep. मला खूप अशी वचनं पाळायची. मी माझ्या आईवडिलांना दिलेलं वचन, सगळ्यात महत्वाचे गुरु माझे आईवडील, त्यांना दिलेलं वचन, मला त्यांच्या कुठलंही, माझं असं कुठलंही कृत्य असणार नाही की ज्या कृत्यामुळे त्यांना मला मुलगा किंवा मुलगी म्हणायची लाज वाटेल. मी माझ्या शिक्षकांना दिलेलं वचन, मी माझ्या समाजाला दिलेलं वचन, अशी खूप सारी वचनं मला पाळायची. आणि म्हणून कवी पुढच्या ओळीत म्हणतोय, miles to go before I sleep and miles to go before I sleep. मला झोपण्यापूर्वी मैलाचं अंतर पार करून जायचंय. साध्या सोप्या ओळी आहेत. विचार करा, 2 वर्ष आहेत, जर आपण कष्टानं हे वर्ष अभ्यास करून काहीतरी सत्कार्य करायचं ठरवलं तर निश्चितपणे आपलं आयुष्य जे आहे ते यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन होतंय. स्पर्धा परीक्षा नेमकं काय, तर 3 प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आपण देऊ शकतो. एक स्कॉलरशिप मिळवण्यासाठीची, दुसरी कोर्सेस जे असतात तिथं प्रवेश मिळवण्यासाठीची स्पर्धा परीक्षा आणि तिसरी आपल्या करिअरसाठीची, नोकरीच्या सेवा संधीसाठीची स्पर्धा परीक्षा. आणि आपण जे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र खास 11वी 12वी करता त्याचं उद्घाटन केलंय ते या हेतून की आपल्याला करिअर चॉईस आत्ताच कळावा.
बरेचसे मुलं असे असतात, म्हणजे इव्हन आमचं सांगायचं झालं तर आता मीडिया चांगला पॉवरफुल आहे. आमच्या काळात मीडिया वगैरे प्रकार नव्हता. आम्हाला MPSC काय असतं ते BA झाल्यावर कळायला लागलं, जेव्हा खूप उशीर झालेला होता. आणि म्हणून इव्हन सराविषयी जर सांगायचं झालं तर सर PSIची मेन परीक्षेपर्यंत गेलेले आहेत, म्हणजे बेरड सर सुद्धा. त्यांचा खूप चांगला अभ्यास या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून सरांचा असा मानस आहे की ज्या आपल्याला गोष्टी साध्य करता आल्या नाही त्या जर आपल्या विद्यार्थ्यांना देता आल्या तर निश्चितपणे एक शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य आपण प्रामाणिकपणे करतोय याचा मनस्वी आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर शिक्षकासाठी सर्वात मोठा पुरस्कार कोणता असू शकतो? आदर्श शिक्षक म्हणून जो मिळतो तो पुरस्कार अजिबात नाही. तर ज्यावेळी आमचे पुढे गेलेले मुलं, इथून शिकून गेलेले मुलं जेव्हा कुठेतरी चांगल्या हुद्द्यावर नोकरी करतात, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काहीतरी कर्तृत्व गाजवतात आणि पुन्हा येऊन आम्हाला सांगतात की सर तुम्ही असं असं सांगितलेलं होतं आणि निश्चितपणे त्यामुळे मला माझ्या जीवनात यश मिळालं, आणि हे ज्यावेळी सांगतात तो खरा आमच्या सर्व शिक्षकांच्या दृष्टिकोनातून पुरस्कार आहे असं मला प्रकर्षानं सांगावंसं वाटतं. खरं तर स्वागत होतं 11वीच्या मुलांचं, पण एक गोष्ट आवर्जून सांगतो, स्वागत कुणाचं होतं? जे स्पेशल असतात त्यांचं स्वागत होतं. म्हणजे थोडक्यात आमच्यासाठी, आमच्या इथल्या एकूणच्या एक शिक्षकासाठी तुम्ही सर्व मुलं स्पेशल आहात आणि म्हणून तुमचं या ठिकाणी स्वागत आहे. पण स्वागत करतोय याचा अर्थ तुमची जबाबदारी अजिबात नाही असं नाही. जिथं आपलं स्वागत होतंय तिथं आवर्जून आपली जबाबदारी त्या ठिकाणी वाढते. तिथं तुम्ही आले, तुमची डिटेल माहिती असणार आहे. ज्या दिवशी नाही आले, का नाही आले हे सुद्धा इथं विचारलं जाणार आहे. म्हणजेच अगदी इत्यंभूत माहिती तुमच्याविषयी या ठिकाणी ठेवली जाणार आहे. आणि त्यामुळं एका बाजूने असं वाटेल तुम्हाला स्वागत होतंय, पण दुसऱ्या बाजूने तुमची जबाबदारी खूप वाढलेली असणार आहे. तुम्ही जेवढा छान रिस्पॉन्स, म्हणजे पालकांना बोलवायचा हेतूच आहे की इथं काय चालतं हे ॲटलिस्ट पालकांपर्यंत जावं, म्हणजे तुमच्या मार्फत आम्हाला अजून काही देता येऊ शकतं का याचा विचार या ठिकाणी करता येऊ शकतो. अर्थात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू झालंय, वेगवेगळ्या पदांची माहिती इथून पुढे या दरम्यानच्या काळात आपल्या मुलाला मिळणार आहे. MPSC मार्फत कोणती पदं भरतात, त्याची अर्हता काय, पात्रता काय, UPSCची पदं कोणती, स्टाफ सिलेक्शनची कोणती, हे सगळी माहिती तुम्हाला या 2 वर्षाच्या काळात मिळेल. हे करत असताना आपल्याला आणखी एक आवर्जून लक्षात ठेवावं लागेल की हे सगळं हार्डवर्कचा भाग आहे. म्हणजे there is no shortcut to success. यशाला कुठला शॉर्टकट नसतो. खूप कष्ट करावे लागणार आहेत, प्रचंड कष्ट आहे त्याच्यात. आणि जो विद्यार्थी हे कष्ट करण्याची तयारी ठेवेल, तुमच्याकडे 5 वर्ष जवळपास, इथले 2 वर्ष आणि डिग्रीचे 3 वर्ष, एवढ्या 5 वर्षाच्या काळात जो विद्यार्थी प्रचंड कष्ट करण्याची जिद्द ठेवेल, चिकाटी ठेवेल, निश्चितपणे तो विद्यार्थी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. एक आवर्जून उल्लेख या ठिकाणी करेल, जास्त बोलणार नाही, की खूप सारे संकट आपल्या जीवनात येतात. अशा वेळी असं कदाचित वाटेल, अभ्यास करता करता किती अभ्यास करायचा आहे, वैतागलोय अक्षरशः. ज्यावेळी असा वैताग वाटेल, ज्यावेळी त्रास झाला असं वाटेल, त्यावेळी सुधीर भटाची गझल ऐकायची, छान गायची आणि परत नव्या जोमानं कामाला लागायचं. सुधीर भट म्हणतात की विझलो जरी आज मी तो माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरीही वाट चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झाले तर काही कावे, जळेल ती झोपडी माझी अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. स्वतःला नेहमी सांगत राहा की कुठलंही संकट आलं तर मी तेवढ्याच खंबीरतेनं उभं राहील. फिनिक्स पक्षाप्रमाणे आपलं आयुष्य उजळून निघावं अशी मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रसंगी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. पुनश्च एकदा इयत्ता 11वीच्या नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचं हार्दिक असं स्वागत या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय छान असा मनोगत या ठिकाणी कदम सरांनी व्यक्त केलंय.